नका.
नामूद आता हसायचं असते, आता रडायचं नसते. आता आता पास झाला. तुमचे कष्ट तुम्ही काही कमी घेतले नाही त्याच्यासाठी.
पर्यंत मी नोकऱ्या करीत आलो, गुकाडीत आलो, लोकांचे धंदे करीत आलो, लोकांची खडी भरली, पोट भरायले. मी आता बी धंदा तेच करतोय. मला आज सुट्टी मंगळवारची. माझ्या कष्टानं मी पास केला, फी भरली 11 वर्षे, 11व्या वर्षात पास झाला. विषय गेलेले होते, त्याच्या हिमतीनं ते विषय काढले. शेवटला म्हणला, पप्पा मला फाशी घ्यायची वेळ आहे, पर्याय आता ह्याच्या मोरी काही नाही, माझे विषय निघत नाहीत. वाघा म्हणला आपल्याशी भारतीबा पाठीमाग आहे आणि शेवटला गाववाले पाठीमाग आहेत, माझे भाऊ पाठीमाग आहेत, बंधू पाठीमाग. सरपंच म्हणले आम्हाला हे सत्कार करायचा आहे.
आता काल तो पास झालेला आहे.
हो.
त्याला आता काही तुमचं काय करायचं?
मला शिक्षण शिकवायचंय पुढचं, त्याच्या बुद्धीनं काय होईल ते होईल, मी शिकविणार आहे.
तुमचं किती झालं शिक्षण?
माझं काहीच नाही शिक्षण.
किती दिवसानंतर पास झाला?
हे 11व्या वर्षी पास झालाय.
11व्या वेळेस 5 वर्षाच्या नंतर.
5 वर्षाच्या नंतर मी फी भरीतच राहिलो. मी कोण्या गोष्टीला कमी राहिलो नाही. माझ्या पोटाला मी माझ्या मालकिनीनं भाकर खाल्ली नाही, शिळी भाकर खाल्ली, कुटके खाऊन आम्ही त्याचं शिक्षण पार पाडलं. एका मुलीचं लग्न केलं, कर्ज फिरीतच राहिला.
गावकऱ्यांचे होते त्याचा सत्कार करायला येतं, त्याची मिरवणूक काढणार येतं. कसं वाटतंय?
हो ना, मग मला चांगला आनंद वाटतोय. त्याचा सत्कार करला की जणू काय गोपीनाथरावचा सत्कार काढला असा माझा आनंद झाला.